नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोले येथे भव्य दिव्य ओपनचं महाराष्ट्र केसरी जुना आणि पारंपरिक मैदान संपन्न झालं आहे. सर्व रती महारथी, टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे आणि मित्रांनो, लांबूनसुद्धा मित्रांनो या मैदानात नंदी दाखल झालेत, कारण मानाचं मैदान आहे हे, जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. तर मित्रांनो, आजच्या मैदानात दशमिंद केसरी bakasur सकाळी दाखल झाला होता आणि बकासूरच्या पायऱ्याची चर्चा होती ओगलेवाडीच्या तेजासोबत. आणि मित्रांनो, आज तेजासोबतच bakasur पळाला. मी सकाळी सांगितलं होतं की गट क्रमांक 54मध्ये तास क्रमांक 4वरून bakasur पळेल, परंतु मित्रांनो, bakasur आज पळाला तो गट क्रमांक 24मध्ये. पब्लिकने गाडी लागली होती मित्रांनो आणि खुला असा गटपास केला आहे तो बकासूरने आणि ओगलेवाडीच्या तेजाने आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. मित्रांनो, पब्लिकने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की bakasur पब्लिकने असू दे किंवा मधून असू दे, तो पळतोच आणि टॉपमध्येच पळतो. तर मित्रांनो, bakasur आणि तेजाभाई सेमीसाठी पात्र झालेत. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आज आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पित्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे. गट क्रमांक 24मध्ये पब्लिकने बकासूरची गाडी लागली होती. जाऊन पुन्हा एकदा बकासूरचं स्पीड आणि तेजाचं स्पीड तुम्ही बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.